त्या कवितेला सगळ्यांसमोर मांडण्यासाठी अतिशय प्रसिद्ध आहेत आणि आता सुद्धा बसल्या बसल्या त्यांच्या कवितेच्या ओळी तयार झालेल्या आहेत. अशा या कोपरगावात आपण सत्कार करतो आहोत आणि सगळ्या कोपरगावकरांना विनंती आहे, टाळ्यांचा गजर, तुमचे हात वर जाऊ देत. हा फोटोग्राफर सगळ्या.
मला नाही कशाची हाव, म्हणूनच मी आलो आहे कोपरगाव. मी घालत असतो अन्यायावर घाव, मी घालत असतो अन्यायावर घाव आणि उलटून टाकत असतो मी आपल्या दुश्मनांचा डाव. मी घेऊन माझ्या भीमाची आण, मी घेऊन माझ्या भीमाची आण, मजबूत करणार आहे मी बाबासाहेबांचं संविधान.
मला आहे आंबेडकरी चळवळीचं, दलित चळवळीचं भान. मला आहे आंबेडकरी चळवळीचं, दलित चळवळीचं भान. वेळ आली तर मी देऊन टाकीन माझ्या बाबासाहेबांसाठी जान. मी या महाराष्ट्रामध्ये अनेक गाठले होते कल्ले. या महाराष्ट्रामध्ये मी गाठले होते अनेक कल्ले, कारण माझ्या पाठीशी उभे होते कोपरगावचे शंकर कोल्हे. माझ्या लग्नाच्या वेळेला अनेक लोकांनी खाल्ले, माझ्या लग्नाच्या वेळेला अनेक लोकांनी लाडू खाल्ले, माझ्या लग्नाच्या वेळेला अनेक लोकांनी लाडू खाल्ले, कारण लाडू देणारे होते शंकरराव कोल्हे. या तालुक्याचे अध्यक्ष अनिल रणनवरे, म्हणजे जे पूर्वीच्या काळामध्ये जे फक्त फिरवायचे भोरे, या तालुक्याचे अध्यक्ष झालेले आहेत अनिल रणनवरे. चांगला माणूस आहे, ताकदवाला माणूस आहे. अगर अनिल भाई आगे बढ़ेंगे तो मैं भी आगे बढ़ूंगा. अनिल भाई आगे बढ़ेंगे तो मैं भी आगे बढ़ूंगा. मैं तो दुश्मन के साथ लड़ रहा हूं, तू कब लड़ेगा? अनिल अत्यंत चांगला कार्यकर्ता आहे, मजबूत कार्यकर्ता आहे. सगळे फुलं जी आहे ती फुलं मला वाटतं कोपरगाव तालुक्यामध्ये शिल्लक राहिली नसतील फुलं. आणि हार सुद्धा एवढा मोठा हार, जरी तुम्ही मला घातला असला हार तर मी मानणार नाही अजिबात हार. मी तर होणार आहे घोड्यावर स्वार, मी तर आहे घोड्यावर होणार आहे स्वार. जेवढे घालायचे तेवढे घाला मला हार.
साजरी करतो, वेगवेगळे विचार मांडतो आणि मी प्रत्येक वेळी आपल्याला एकच सांगत असते की या लोकशाही देशामध्ये, एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या देशामध्ये संविधान आहे. संविधान हा देशाचा आत्मा आहे आणि म्हणून संविधान सन्मान सोहळा होतो आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेचे शिल्पकार, त्यावेळी त्यांनी एवढी सुंदर अशी ही घटना लिहिली म्हणून आपण भारत देश आपला महान आहे आणि हा संविधान हा आत्मा आहे आणि म्हणून संविधानाच्या बद्दल आपल्या सगळ्यांना एक वेगळा आदर आहे, आपल्या सगळ्यांना एक सन्मान आहे आणि आपण सगळेजण प्रत्येक वेळोवेळी तो व्यक्त करत असतो.
आपण सगळे ईश्वराची लेकरं आहोत, मानवता धर्म आपण जपणारे आहोत, श्रद्धा आपली संविधानावर आहे आणि म्हणून आपला देश महान आहे. आणि मोदीजी या देशाचे पंतप्रधान आहेत आणि या सामाजिक न्याय विभागाचं कामकाज पाहण्यासाठी त्यांनी रामदासजी आठवले साहेब यांची नेमणूक केली. खऱ्या अर्थाने समाजातल्या दीन, दलित, गोर गरीब, सामान्य शेवटच्या घटकाला न्याय मिळाला पाहिजे, यासाठी सगळ्यात योग्य व्यक्ती कोण असेल तर रामदासजी आठवले साहेब आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI या युतीचं केंद्रात तर सरकार आहे, पण राज्यामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं काम चालू आहे.